भारतीय चित्रपट संगीतातील एक खूप मोठं नाव म्हणजे Mohammad Rafi. आजही त्यांची गाणी घराघरात ऐकली जातात आणि भविष्यातही ती तेवढ्याच आवडीनं ऐकली जातील. 24 डिसेंबर 2023 रोजी रफी साहेबांनी 99 वर्ष पूर्ण करून 100व्या वर्षात पदार्पण केलं आणि त्यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त Baimanus दास्तान ए रफी या व्हिडिओ मालिकेअंतर्गत तुमच्यासाठी त्यांचे भन्नाट किस्से घेऊन आलाय. दास्तान ए रफीचा या व्हिडिओ मालिकेचा हा दुसरा भाग आहे. पहिल्या भागामध्ये देखील आपण असाच एक किस्सा ऐकला होता आणि आजही आपण असाच एक भन्नाट किस्सा ऐकणार आहोत. नमस्कार, मी Rushikesh More स्वागत करतो तुमचं बाई माणूसमध्ये. एक गायक म्हणून Mohammad Rafi साहेबांची काय उंची होती याचा एक उत्तम पुरावा म्हणजे baiju bavra या चित्रपटातील ye duniya k erakhvale हे गीत. या गीतामध्ये आर्तता, विवशता, प्रेम, आपुलकी, क्रोध या सगळ्या गोष्टींची जुळवाजुळव Mohammad Rafi साहेबांनी अशी काय केली आहे की ती माणसाला हादरवून सोडते. या गाण्याचा शेवट आणि या गाण्याची सुरुवात Mohammad Rafi साहेबांनी जेव्हा केली किंवा त्यामध्ये त्यांचा जो आवाज आहे तो अगदीच काळीज चिरत जाणार आहे. आणि याच गाण्याबद्दलचा एक किस्सा आपण आज ऐकणार आहोत. संगीतकार नौशाद या गाण्याबद्दलचा एक किस्सा नेहमी सांगायचे. ते सांगायचे की एका गुन्हेगाराला फाशीची शिक्षा झाली आणि मग त्याला शेवटची इच्छा विचारण्यात आली. मग त्यांनी काय सांगायला हवं होतं? मला माझ्या कुठल्या तरी मित्राला भेटायचंय, प्रेयसीला भेटायचंय किंवा कुटुंबातल्या कुठल्या तरी सदस्याला भेटायचंय किंवा अमुक खायचंय, अमुक प्यायचंय. पण त्यांनी यातलं काहीही सांगितलं नाही किंवा काहीही मागितलं नाही. शेवटची इच्छा म्हणून त्यांनी एकच गोष्ट मागितली आणि ती होती baiju bavra या चित्रपटातील Mohammad Rafi साहेबांचं ye duniya k erakhvale हे गीत त्याला मरण्याआधी ऐकायचं होतं. टेप रेकॉर्डर आणून त्याला हे गीत ऐकवलं गेलं. Mohammad Rafi साहेबांची सगळीच गाणी ही भन्नाट आहेत, पण त्यामध्ये हे जे गीत आहे ye duniya k erakhvale ते खूप वेगळं आहे. एक खूप वेगळा अनुभव ते देऊन जातं. Mohammad Rafi साहेबांनी या गाण्यासाठी 15 दिवस रियाज केला होता. रेकॉर्डिंग नंतर त्यांचा आवाज असा काही खराब झाला की सगळ्यांना वाटलं की आता काही त्यांचा आवाज परत येत नाही. पण त्यांनी लोकांना खोटं ठरवलं आणि भारतातले सुप्रसिद्ध पार्श्वगायक म्हणून समोर आले. चित्रपटातील पात्रांच्या भूमिकेनुसार भावदर्शी गायन करण्याचं एक भन्नाट कसब जे आहे ते Mohammad Rafi साहेबांकडे होतं. म्हणजे नायकापासून साधू, फकीर, चहावाला, भिकारी या सगळ्या पात्रांची जी भूमिका होती, त्यांचा जो भाव होता तो रफी साहेबांच्या गाण्यांमधून दिसत होता. आणि त्यामुळं त्यांचा जो हा गायनाभिनय होता तो कुठल्याही पात्राच्या अभिनयापेक्षा सरस ठरत होता. Mohammad Rafi साहेबांचं हे जे गीत आहे ye duniya k erakhvale, याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. यापुढे वर्षभर दास्तान ए रफी या मालिकेअंतर्गत आपण Mohammad Rafi साहेबांचे भन्नाट किस्से ऐकणार आहोत. त्यामुळं बाई माणूसच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका आणि हो, तुमच्या संगीतप्रेमी मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.